नमस्कार, मी बार्शी तालुक्यातील समस्त ख्रिस्ती समाजाच्या वतीने बोलत आहे. आज आम्ही पोलीस स्टेशन आणि पोलीस महानिरीक्षक आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदन देण्याचं हेच कारण आहे की मागील दिवसामध्ये सांगली या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे आणि एक प्रकारची धमकी दिलेली आहे की धर्मगुरूंना जे मारतील त्यांना 11 लाख बक्षीस दिलं जाईल आणि त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावी, यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी सर्व समाज आलेला आहोत. जे काही घडलेलं आहे ऋतुजा राजगे ताईच्या विषयी, त्याविषयी आम्ही दिलगिरी आहोत, व्यक्त करत आहोत. आम्ही त्याबद्दल दुःखित आहोत. तिच्याविषयी जे काही घडलेलं आहे त्याची कसून चौकशी CIDतर्फे, CBIतर्फे व्हावी आणि योग्य ते न्याय मिळावा. त्यामध्ये जरी धर्मगुरू असेल, त्यांचे पण परिवार असेल, त्यांना सजा मिळावी, ही पण आमची अपेक्षा आहे. पण गोपीचंद पडळकर साहेबांनी जे सर्व धर्मगुरूविषयी जे वक्तव्य केलेलं आहे ते निंदनीय आहे आणि त्याबद्दल आज आम्ही त्यांचं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत की त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. Thank you.